तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा विट्यामध्ये बघा सुहासभाई बाबर यांच्या घराच्या समोरच्या बाजूला थोडीशी एक बिल्डिंग आहे, तर त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. तर त्यांना एक चॉकलेटी आणि पट्टी असलेला साप दिसला होता, तर आपण पोहोचलेलो आहे. तर आता बघूया आतमध्ये कोणता साप आहे, कुठे आहे.
काय
बर
इथं दिसला
हे 2 नंबरच्या.
बरं,
इथनं ही 2 नंबरची फळी आहे ना, ही बरोबर ह्याच्या मागे घुसला.
हां हां, बरं बरं, बघूया, काय काळजी करू नका आता.
ते बंद करू.
ओके, तर दिसतोय का आपण बघूया. बघ इथं आत घुसलाय वे.
हा बरोबर त्याच
हा, स्क्रूड्रायव्हरनं फळी उचला बरोबर
हा दिसतोय दिसतोय, या ठिकाणी दिसतोय साप.
आहे ना.
हा दिसतोय दिसतोय, कवड्याचा आहे तो,
आहे ना.
हा कवड्या.
कॉमन वुल स्नेक म्हणायचं त्याला.
हा हा,
पूर्णपणे बिनविषारी असतोय, चावलं तर काय होत नाही, त्यामुळे घाबरायचा काय विषय नाही. त्याला आता आपण आधी पकडून घेऊया. हां, मोबाईल आडवाच पकडा फक्त.
त्या तुमचं. हा हा,
तसा याचा स्वभाव जरा थोडासा तापट असतोय आणि हा स्पर्श झाला की चावण्याचा प्रयत्न करतो, पण विषारी नाही.
सापाचा का? ओके. हा हा हा,
बरी फळी काढली तर चालते का?
चालत काढ.
चालतंय, फक्त निघेल का ते?
हे अर्जुन ये ना बघायला, ते आले पकडायला.
अच्छा,
अर्जुन.
खालच्या खालच्या फळीला.
नाही नाही, त्याच त्याच
त्यात आहे.
हा तर हा
ते निघायचं कसं आहे?
दिसतोय त्याला.
स्क्रूड्रायव्हर घ्या.
हे देऊ दे का?
आहे का स्क्रूड्रायव्हर?
हा ऐक, देऊ.
ओके ओके ओके, बघूया आपण थोडासा.
अशी वाकेल थोड्या प्रमाणात पट्टी वाकू शकता म्हणजे.
आत पडला बाय, पडले, तुकडा पडला.
नाही
सापडला. गेला
आहे,
आहे.
वरती गेला काय?
जागा नाही आहे वर जायला.
टाईट पण आहे जागा.
आहे का?
हा सापडला सापडला. नाही चावत.
पकडला.
हा, छोटाच आहे तो.
छोटासा आहे पण थोडासा तापट असतोय बघा. या जवळ
होय ना.
चल चल चल
घाबरू नका, या जवळ घाबरू नका, अजिबात घाबरू नका, मी सोडत नाही त्याला.
चल.
तर बघा याला ओळखायचं कसं बघा, त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं असतं बघा, किती
हा थांब येते. हा ते बघ
हा हा हा,
तापट आहे बघा.
चावतोय तो.
स्पर्श झाला की चावण्याचा प्रयत्न करतो,
करतोय.
अरे बाबा.
म्हणून आपण त्याला ग्लोव्ह घातलेले आहेत बघा.
हा,
ओ हा चिडका असतो.
हा, याचा स्वभाव तापट असतो जरा नॉर्मली, पण चावला तर काय फक्त दात लागणार, रक्त येणार, याच्यापेक्षा दुसरं काय होणार नाही.
अच्छा अच्छा. नाही.
विषारी नाही साप हा,
ओके ओके.
हा हा हा.
त्यामुळं घाबरायचा काय विषय नसतो.
नाही, आम्हाला काय वाटलं पट्टेरी मण्यार असं म्हणतात तसं आहे का काय?
नाही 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 नाही, मनेरी आपल्या भागा, मनेर का नाही, आपल्या भागामध्ये अतिशय दुर्मिळ साप आहे, म्हणजे आपल्या भागात जास्त सापडत नाही.
नाही.
तर याची लांबी बघा एक 3-3.5 फुटापर्यंत वाढते अधिकतम लांबी याची.
हा हा हा,
आता याची लांबी 2 फूट आहे बघा, होय,
हो.
ते बघ, प्रत्येक
चावतोय,
चावतंय, कसं चावतंय.
वेळी चावतोय.
सारखा चावतोय तो, म्हणजे त्याचा स्वभाव तापट आहे, चिडका साप आहे.
जास्तच चिडकाय.
म्हणजे भारतातील 2 नंबरचा तापट साप आहे बघा ह्यो.
होय काय?
होय ना?
हां हां हां.
हा, याचं बदामी आकारचं डोकं असतं, डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये थोडीशी बाहेरच्या बाजूला असल्यासारखं, आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर.
हा.
बॅटरी बंद करा दादा, त्या बॅटरीमुळे त्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित येत नाही. तर मानेपासून संपूर्ण शरीरभर अशा पांढऱ्या पांढऱ्या रेघा असतात.
बॅटरी बंद करा.
हा, पांढऱ्या पांढऱ्या रेघा असतात आणि पोटाकडचा भाग पांढरा असतो.
प्लेन.
हा, आणि याचा मूळचा रंग चॉकलेटी.
हम्म.
हां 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 हां.
आणि याचं एक प्रमुख वैशिष्ट्य असतं, उभ्या भिंतीवरती चढणारा हा एकमेव साप. आता या उभ्या भिंतीवरती कशासाठी चढतो, तर याचं प्रमुख खाद्य पाल असते.
हा.
पाल खाण्यासाठी हा साप उभ्या भिंतीवरती चढत असतो.
चढतो.
हां.
पालीची अंडी खाण्यासाठी तो.
त्यामुळेच पाल दिसत नाही होते.
तिथं वर हा.
हा, कसं आहे की माहिती आहे का, याचं प्रमुख खाद्य पाल असल्यामुळं पाल वगैरे असेल आपल्या आजूबाजूला, किंवा कसं असतं की ट्यूबवरती किडे येते ते.
इथं असते पाल, त्याला बघून घाबरले असते. हां हां हां.
आडवा करा, आडवा. मी पहिल्यांदा देताना सांगितलं आडवा करा म्हणून.
नाही, परत आता उभा राहिला तेव्हा आडवा उभा केला.
बरं बरं, ठीक ठीक. तर बघा, ट्यूबवरती किडे बसतात आणि किडे खायला पाली येते आणि पालीच्या पाठीमागं हा साप येत असतो.
हम्म, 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 हम्म.
हे उभाच की
ओके ओके ओके.
हा उभा चढतो, उभ्या भिंतीवर चढणारा हा एकमेव साप.
चढलेला मग. हे कुठं सोडता मग तुम्ही?
आमच्या तिकडे फॉरेस्टला वगैरे सोडायचं जास्त, म्हणजे जेणेकरून कसं आहे, माणसाच्या संपर्कात येऊ नये जास्त.
होय काय? हा.
हां, तेच की.
आता तुम्ही एक वाचवला म्हणून दुसरे निघून तर काठीने मारला असता
थरथरतोय तो.
हां, तेच
तुम्ही.
नाही, आम्ही आता
मारायला नको म्हणून.
होयच की
शक्यतो मारत नाही ते.
आम्ही अहो माम शेत.
नाही मारायचं नसतंय शक्यतो, कारण निसर्गाचं नुकसान होतंय हो.
हो.
दादा, नाव सांगा तुमचं पूर्ण.
अनुप पवार, अनुप सुभाष पवार.
अनुप सुहास पवार यांचं मनापासून धन्यवाद बघा, कारण त्यांनी या मुक्या प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये, निसर्ग वाचवण्यामध्ये आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्यांचं आपल्या चॅनलतर्फे मनापासून खूप खूप धन्यवाद. म्हणजेच बघा, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण त्याला बरणीमध्ये पॅक करून घेतोय.
त्या बघ अर्जुन.
कशा पद्धतीने पॅक करून घेतोय बघा. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना, व्हिडिओ बघून कोणीही सापाला पकडण्याचे प्रयत्न करू नका.
नका.
तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका.
कशात शोधलं? मम्मा, कशात शोधलं?
धन्यवाद.
मम्मा.
करू बंद.
हा करा. तर बघा मित्रांनो की आपण आता पकडलेला कॉमन उल्फ स्नेक म्हणजेच कवड्या जातीचा हा साप होता बघा. तर आपण त्याला अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून दिलेला आहे. तर तो अगदी कशाप्रमाणे जातोय बघा, खूपच चपळतेनं तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून लोकांना माहिती मिळाली म्हणजे लोक सापांना मारणार नाहीत. धन्यवाद.